नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण पाहूया THR वितरण करत असताना लाभार्थ्यांच्या समोर जे वेगवेगळे पर्याय उपलब्ध होत आहेत तुमच्यासमोर, त्याचं काय कारण आहे आणि तुमच्या लाभार्थ्याचं FRS पूर्ण झालं आहे का, eKYC पूर्ण झाली आहे का, ते तुम्हाला कशा प्रकारे बघता येईल हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ही एक गरोदर माता आहे. पहा, या गरोदर मातेचे THR वितरण करून आपण पाहूया. THR या पर्यायावरती गेल्यानंतर पहा, इथं या मातेची eKYC complete आहे, तसेच या मातेचं FRS ही पूर्ण झालं आहे, कारण की इथं या मातेचा फोटो आलेला आहे. तर आता तुमच्या तुमचा एक तिसरा प्रश्न तो म्हणजे चेहऱ्याचे प्रमाणीकरण करणे ही एक तुम्हाला या मातेचं करावं लागणार आहे, कारण तुमची eKYC पूर्ण आहे, तुमचं FRS पूर्ण झालेलं आहे. तर चेहऱ्याचे प्रमाणीकरण करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला हे पंचवीस दिवस निवडावे लागतील, इथं पाकिट संख्या निवडावी लागेल. त्यानंतर या चेहऱ्याचे प्रमाणीकरण करा. इथं गेल्यानंतर तुमच्यासमोर कॅमेरा ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला त्या मातेचा फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर पूर्वीचा फोटो आणि तुम्ही जो आता नव्याने घेणारा फोटो आहात तो फोटो जर मॅच झाला तर तुमच्यासमोर येईल की ह्या मातेचे चेहऱ्याचं प्रमाणीकरण पूर्ण झालेलं आहे, तसेच तिचं THR वितरणही होईल. परंतु तुम्हाला जर चेहऱ्याचे प्रमाणीकरण न करता जरी THR हजेरी भरायची असेल तर खालील पर्यायावरती जावा आणि चेहऱ्याचे प्रमाणीकरण न करता स्किप करूनही तुम्ही पुढे गेल्यानंतर या मातेची टी एच आरची हजेरी जाणार आहे. हे झालं मातांचं. तर आपण आता पाहूया मुलं सहा महिने ते तीन वर्षाची जी बालकं आहेत त्यांच्यासमोर वेगवेगळे जे पर्याय तुम्हाला पाहायला मिळत आहेत त्याचा अर्थ काय आहे व त्या बालकांची eKYC तसेच FRS पूर्ण झाले आहे का नाही हे कसं आपण पाहू शकतो. तर पहा, हे सहा महिने ते तीन वर्षाचं बालक आहे, याच्या THR या पर्यायावरती गेल्यानंतर अशा प्रकारचं नोटिफिकेशन आलं आहे की या लाभार्थ्याचं THR वितरण करण्यासाठी तुम्हाला लाभार्थ्याचा फोटोही घ्यायचा आहे आणि KYC ही पूर्ण करायचे आहे. म्हणजे या लाभार्थ्याची eKYC ही पेंडिंग आहे, तसेच FRS ही या लाभार्थ्याचं पूर्ण झालं असेल झाल झालेलं नाही आहे. तर तुम्हाला असा असे लाभार्थी तुमचे काही बघायला मिळत असतील की ज्यांचं तुम्ही पाठीमागच्या महिन्यात देखील eKYC ही कंप्लीट केले आहे, तसेच FRS देखील पूर्ण केले आहे, परंतु त्या लाभार्थ्यांसमोर अशाच प्रकारे तुमच्या येत आहे की तुमची ई या लाभार्थ्याची eKYC ही पेंडिंग आहे आणि FRS ही पेंडिंग आहे. तर अशा असं का होत आहे, कारण की याचं मी कारण तुम्हाला सांगते. तर पहा, आपण जाऊन पाहूया याच्या पुढे जा या पर्यायावरती एक्सेप्ट केल्यानंतर पहा, या लाभार्थ्यासमोर हे तीन पर्याय उप उप ओपन होत आहेत, आई, वडील आणि संरक्षक. याच्यामधील कोणाचाही आपल्याला इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि प्रक्रिया करायची आहे. तर अशा प्रकारचे पर्याय हे त्याच लाभार्थ्यासमोर ओपन होत आहेत ज्याचं की आधार स्वतःचं व्हेरीफाय आहे, म्हणजे या बालकाचा आधार हे स्वतःचं व्हेरीफाय आहे. अशा बालकांची तुम्ही मागील महिन्यामध्ये जरी के वाय सी केली असेल तसेच एफ आर एस जरी केले असेल तरी या लाभार्थ्यांच्या समोर अशाच प्रकारे पर्याय ओपन होत आहेत. म्हणजे या लाभार्थ्यांचं ई के वाय सी आणि एफ आर एस हे दर महिन्याला करायचं आहे. अशा प्रकारे इथे पर्याय उपलब्ध होत आहेत. परंतु तुम्ही तुमच्या पर्यवेक्षकेच्या रिपोर्टला पाहू शकता की या लाभार्थ्याची तुमची ऑनलाईनच्या रिपोर्टला ई के वाय सी तसेच एफ आर एस हे झालेलं आहे हे दाखवत आहे की नाही ते. अशा प्रकारे मी तुम्हाला दुसरंही बालक दाखवते ज्याचं की मी पाठीमागील महिन्यात देखील ई के वाय सी तसेच एफ आर एस पूर्ण केलं होतं, परंतु त्याच्यासमोर सेम असाच पर्याय दिसत आहेत की याची ई के वाय सी पेंडिंग आहे, तसेच याचा फोटो देखील काढलेला नाही. परंतु या बालकाचंही आधार स्वतःचं व्हेरीफाय आहे, त्यामुळे या बालकांसमोरही असा पर्याय येत आहे. तुम्ही टी एच आर वितरित करताना एक गोट गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही कुठल्याही बालकाची टी एच आरची हजेरी ही स्किप न करता भरा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या बालकाची हजेरी भरताना त्या कारणा त्या बालकाचं प्रक्रिया पूर्ण झाली आहे का किंवा प्रक्रियेमध्ये काय अडचण आली आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर आपण पुढचं बालक पाहूया. असं बालक पाहूया की ज्याचं आधार हे मातेचं किंवा त्याच्या वडिलांचं व्हेरीफाय आहे, म्हणजेच बालकाचं स्वतःचं आधार व्हेरीफाय नाही आहे. तर आहे अशा बालकावरती मी गेले आहे. तर पहा, याच्या टी एच आरच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर या बालकाचे देखील ई के वाय सी तसेच एफ आर एस पाठीमागील महिन्यामध्ये पूर्ण झालं होतं. परंतु पहा इथं काय म्हणत आहे, पुढे जाण्यासाठी कृपया लाभार्थ्याचा फोटो पुन्हा काढा. म्हणजे पाठीमागील महिन्यामध्ये देखील या लाभार्थ्याचा मी फोटो काढला होता, परंतु हे काय म्हणत आहे की तुम्ही या लाभार्थ्याचा फोटो पुन्हा काढा. म्हणजे या लाभार्थ्याच्या फोटोमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे ते आपल्याला तेव्हाच समजेल जेव्हा पुढे जा. आणि जर तुम्ही स्किप करून हजेरी भरली तर या लाभार्थ्याचा फोटो पुन्हा का काढायचा आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही. तर चला पाहू आपण या लाभार्थ्याच्या पुढे काय आहे ते. लॉग आउट झालेला आहे. हां, तर चला पाहूया आपण या लाभार्थ्यापुढे जाऊन पाहूया आपण या लाभार्थ्याचं फोटो पुन्हा काढा असा जो प नोटिफिकेशन या लाभार्थ्याच्या समोर येत आहे ते कोणत्या कारणामुळे येत आहे. सहा महिने ते तीन वर्षाचं हे बालक होतं.
तर पाहू आपण पुढे जा. या पर्यायावरती गेल्यानंतर पहा तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे लाभार्थ्याच्या सुरुवातीला THR भरता भरतेवेळीही अशा कल कलरचं लाल कलरचं चिन्ह तिथं होतं आणि तेच लाल कलरचं चिन्ह का आलं आहे हे याचं कारण इथं तुम्हाला पाहायला मिळेल की तुम्ही मागील वेळी काढलेला photo E K Y C डेटाबेसशी जुळू शकला नाही, कृपया लाभार्थ्याचा फोटो हा पुन्हा काढा. तर पहा अशा प्रकारची ही अडचण तुम्हाला आलेली असू शकते तुमच्या लाभार्थ्याची के वाय सी तसेच FRS पूर्ण करण्यासाठी. तर इथं दाखवत आहे तुम्ही तुम म्हणजे तुम्ही याच लाभार्थ्याचं फोटो घ्या असं इथं सांगत आहे. इथं त्या लाभार्थ्याचं नाव दिसत आहे आणि तुम्हाला या मुलाच्या FRS तसेच ई के वाय सीसाठी याच लाभार्थ्याचा फोटो घ्यायचा आहे आणि E K Y C complete करायची आहे. काय तर तुमचा गेल्या वेळेसचा फोटो आणि ई के वाय सी त्याच्या डा डेटाबेसची जुळलेली नाही. तर आता तुम्हाला जर ह्या माल बालकाची ई के वाय सी आणि FRS करायचं असेल तर जे नाव इथं तुमच्या बालकांच्या स प्रोफाईलमध्ये दिसेल किंवा तुम्ही प्रक्रिया केल्यानंतर ज्याचं नाव दिसेल त्याचाच तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला त्या त्याच लाभार्थ्याचं ही के वाय सी करावी लागेल. अशा प्रकारेच तर हा लाभार्थी आहे. तर याच्यामध्ये बघा याच्यासमोर काय नोटिफिकेशन आलं आहे, लाभार्थी पालक ई के वाय सी प्रलंबित आहे. तर या लाभार्थ्याचं FRS झालेलं आहे असं दाखवत आहे इथं पूर्ण. फक्त या लाभार्थ्याची ही के वाय सी पेंडिंग आहे, म्हणजे फक्त या लाभार्थ्याची एक के वाय सी करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्किप न करता पुढे जाऊन प्रत्येक लाभार्थ्याचं पहा तुमच्या लाभार्थ्याचं की त्याचं काय पेंडिंग आहे, E K Y C pending आहे, FRS pending आहे. आणि जरी FRS तुम्ही पाठीमागील महिन्यामध्ये केले असेल तर एफ आर एसला या महिन्यामध्ये तुमच्या त्या बालकाचा काय प्रॉब्लेम झाला आहे. तर पहा इथं आपण गेल्या वेळेस त्याच्या मातेचं FRS केलं होतं, तर इथं दाखवत आहे की तुम्हाला ई के वाय सी त्याच्या मदरची करायची आहे आणि पुष्टी करा आणि पुढे जा. या पर्यायावरती गेल्यानंतर तुम्हाला ई के वाय सी या बालकाची करता येईल व ती तुम्हाला करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एकाही लाभार्थ्याची हजेरी ही स्किप न करता सर्व लाभार्थ्याची हजेरी ही भरून घ्या. आणि तुम्हाला मी असा एक लाभार्थी दाखवते, हे पहा, ही पण मुलगी आहे, हिची ई के वाय सी पण पूर्ण झालेली आहे आणि हिचा FRS देखील पूर्ण झालेला आहे. कारण की ज्या पालकाचा आपण या मुली मुलीचा आधार व्हेरिफिकेशन केलं होतं तिचे वडील, तर त्यांचा इथं फोटो आलेला आहे घेतलेला पाठीमागील महिन्यामध्ये. आणि टी एच आरचं हजेरी देखील तिथं ओपन झाली आहे. तुम्ही दिवस आणि पाकिट संख्या निवडून आता या बालकाचं फक्त पेंडिंग आहे ते म्हणजे चेहऱ्याचे प्रमाणीकरण. तर इथं जाऊन या चेहऱ्याचं प्रमाणीकर प्रमाणीकरण केल्यानंतर याची टी एच आरची पूर्ण प्रोसेस होईल. तर अशा प्रकारे तुमचं सर्व लाभार्थ्याचं यायला हवं आहे. तर तुम्ही प्रत्येक लाभार्थ्याच्या पुढे जाऊन अशा प्रकारे प्रत्येक लाभार्थी चेक करा की त्याची पेंडिंग काय आहे, एफ आर एस झालेलं आहे का नाही झालेलं, पेंडिंग काय आहे ते तुम्हाला प्रत्येक लाभार्थ्याचं चेक करायचं आहे. परंतु याच्यामध्ये येणारा प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितला आहे तो म्हणजे फक्त ज्या लाभार्थ्याचं तुम्ही स्वतःचं आधार व्हेरिफिकेशन केले बालकाचं, अशा बालकांच्या समोर प्रत्येक महिन्यामध्ये ई के वाय सी ही पेंडिंग दाखवत आहे आणि त्याचं एफ आर एस देखील झालेलं नाही. अशा प्रकारे ऑप्शन इथं उपलब्ध होत आहेत. परंतु ज्या बालकांचं तुम्ही स्वतःचं आधार व्हेरिफिकेशन न करता पालकांचं केलं आहे अशा लाभार्थ्यांचं फक्त तुमचं काय पेंडिंग आहे, म्हणजे एखाद्या लाभार्थ्याची एफ आर एस पेंडिंग असेल ते ते तुम्हाला दाखवत आहे की एफ आर एस करून घ्या, आणि एखाद्या लाभार्थ्याचं जरी एफ आर एस यशस्वी झाला असेल पूर्ण तर दाखवत आहे की तुम्ही या लाभार्थ्याची ई के वाय सी पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व लाभार्थ्याचं स्किप न करता त्यांच्या पुढे जा या पर्यायावरती जाऊन प्रत्येकाचं चेक करू शकता की तुमच्या लाभार्थ्याचं E K Y C pending आहे की एफ आर एस पेंडिंग आहे, किंवा जरी तुम्ही लाभार्थ्याचं एफ आर एस पूर्ण केला असेल तरी मी तुम्हाला मागील वेळेस दाखवल्याप्रमाणे जर त्याचा फोटो हा डेटाबेसची जर जुळला नसेल तरी देखील तुमचं त्याची E K Y F R S देखील पेंडिंग दाखवणार आहे, तसेच ई के वाय सी देखील पेंडिंग दाखवणार आहे. कारण की तुम्हाला फोटो मॅच झाल्यानंतरच अशा लाभार्थ्याची के वाय सी देखील पुन्हा डबल करावी लागणार आहे, तसेच या लाभार्थ्याचं एफ आर एस देखील तुम्हाला पुन्हा करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक लाभार्थी हा पुढे जा या पर्यायावरती जाऊनच त्याची हजेरी भरा कंपल्सरी. तुम्ही कोणाचीही हजेरी स्किप करून भरू नका. तसेच चेहऱ्याचे प्रमाणीकरण करून तुम्ही प्रत्येक लाभार्थ्याची हजेरी भरली तर पुढील महिन्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. पहा, ही पण माता अशीच आहे की ही एक स्तनदा माता आहे, हिचं देखील मी पाठीमागील महिन्यामध्ये के वाय सी ही केली होती आणि एफ आर एस देखील पूर्ण केलं होतं. माझ्या रिपोर्टला देखील या मातेचं एफ आर एस ही पूर्ण दाखवत होतं, तसेच ई के वाय सी देखील पूर्ण झालेले दाखवत होतं. परंतु या मातेचा फोटो हा डेटाबेसची जी माहिती आहे जुळली नसल्यामुळे ही माता या महिन्यामध्ये मला माझी एफ आर एसला देखील पेंडिंग दाखवणार आहे, तसेच ई के वाय सीला देखील पेंडिंग दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक लाभार्थ्याच्या पर्याय टी एच आर वितरणाच्या पर्यायावरती जाऊन त्याची खात्री करा की त्या लाभार्थ्याचं काय पेंडिंग आहे. त्याची खात्री झाल्यानंतरच तुम्ही ती प्रक्रिया पूर्ण करून त्या लाभार्थ्याची टी एच आर वितरण क वितरित करा. तसेच चेहऱ्याचे प्रमाणीकरण जर तुम्ही या महिन्यामध्ये पूर्ण केलं तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये टी एच आरची हजेरीही ओपन होईल, अशा प्रकारची नोटिफिकेशन येणार नाहीत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.